आज आपण manojjarangepatil यांनी मराठा आरक्षणासाठी जे आंदोलन सुरू केलेलं आहे त्या आंदोलनाविषयी आपण चर्चा करणार आहोत. मी प्रथम आपणा सर्वांचं माझं यूट्यूब चॅनल Jagar Times यामध्ये आपलं स्वागत करतो. आज आपल्यासोबत या विषयाला अनुसरून चर्चा करण्यासाठी राजकीय विषयाचे विश्लेषक प्राध्यापक BG Mangle sir आहेत. त्यांच्याबरोबर आपण मराठा समाज आणि मराठा समाजाविषयी असणारे मराठा समाजाच्या आरक्षणासंबंधी आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, तर माझा पहिला प्रश्न असा आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळण्याचा आता दुसरा टप्पा सुरू होत आहे, याविषयी आपलं काय म्हणणं आहे?
सर्वप्रथम नमस्कार. माझी आजची मांडणी प्रथम मी आपल्याला सांगतो, मला जे वाटतंय ते. प्रथम विषय असा आहे, मराठा आरक्षणाचा दुसरा टप्पा सुरू होतोय आणि हा अत्यंत महत्त्वाचा आणि निर्णायक स्वरूपाचा आहे. या टप्प्यामध्ये येणारे प्रामुख्यानं अडथळे आणि मराठा समाजाला आरक्षण न देण्यासाठी किंवा देऊ नये यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी जे जाळं विणलंय त्या जाळ्याची माहिती ही थोडक्यात मी तुम्हाला आज सांगणार आहे. आता तुम्ही म्हटलात की मराठा आंदोलनाच्या दुसऱ्या टप्प्याविषयी. मित्र, पहिला टप्पा झाला. पहिल्या टप्प्यातल्या प्रमुख गोष्टी जर आपण मांडायच्या ठरल्या तर मनोज जरांगे पाटलांचं नेतृत्व हे संपूर्ण महाराष्ट्रानं मान्य केलंय, अशा पद्धतीची भूमिका आपल्याला स्पष्टपणे मांडावी लागेल. दुसरी घटना जी प्रमुख आहे ती अशी, ओबीसी म्हणून घेण्यास आणि ओबीसी असताना या सगळ्यांना ओबीसीच्या नोंदी म्हणजे कुणबी नोंदी शोधून ओबीसीतून आरक्षण घेणं हे सगळ्या मराठ्यांनी जवळपास आता मान्य केलेलं आहे, अशा पद्धतीची ही घटना आहे. मनोज जरांगे पाटलांनी जे पहिल्या टप्प्यातील आरक्षण त्यासाठी केलेलं आंदोलन, हे आंदोलन बऱ्यापैकी यशस्वी झालंय. अनेकांना कुणबी नोंदी आणि त्या पद्धतीनं मिळालेले दाखले आणि त्यातून मिळालेलं आरक्षण हे आता यशस्वी झालंय. हे सगळं होत असताना पहिल्या टप्प्यातील हा जो मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली जमा झालेला जो प्रचंड मोठा मराठ्यांचा वर्ग आहे आणि संपूर्ण मराठा समाज जवळपास अगदीच काही अपवादात्मक गोष्टी सोडल्या तर मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली सगळा मराठा एक आला, ही फार मोठी उपलब्धी या आंदोलनाची आहे असं मला म्हणावंसं वाटतंय. एक तर ओबीसी असताना सुद्धा किंवा मराठा समाजाला आपण ओबीसी आहोत हे म्हणून घेण्यात बऱ्यापैकी थोडासा कमीपणा वाटत होता, पण मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वानं केलेल्या आंदोलनाचा हे फार मोठं फलित आहे की सगळ्यांना आता हे मान्य झालंय की आपण ओबीसी प्रवर्गातून आरक्षण घेतलो तरच भविष्य काळामध्ये आपल्या मुलाबाळांच्या भविष्याचा प्रश्न सुटणार आहे. आणि त्यामुळं हे सगळेजण नाही म्हटलं तरी तयार झालेले आहेत आणि मानसिकता सगळ्यांची तयार झाली आहे. ही फार मोठी उपलब्धी मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाची आहे. दुसरी, त्यांच्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांचं अगदी अपवादात्मक सोडले तर हे मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली आज एक झालेले आहे, हेही फार मोठं यश आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. त्यामुळं मनोज जरांगे पाटलांचं नेतृत्व हे यशस्वी नेतृत्व आहे असं आपल्याला म्हणता येईल.
आता लोकसभेचं 2024 आता लोकसभेची निवडणूक सुरू आहे, तर या निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेल्या निर्णयाविषयी आपलं काय म्हणणं आहे?
2024 लोकसभा निवडणुका सुरू आहेत. अंतिम टप्प्यातील मतदान आता आलेलं आहे. तिसऱ्या आणि चौथ्या आणि पाचव्या टप्प्यातलं मतदान आता होणार आहे. या एकूण लोकसभेकडं मनोज जरांगे पाटील नेतृत्व म्हणून मराठ्यांचं त्यांनी जी भूमिका मांडली ती त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की कोणालाही माझा पाठिंबा नाही किंवा मराठ्यांचा पाठिंबा असणार नाही, ज्यानं त्यांना आपल्या सोयीनुसार निर्णय घ्यावेत. पण हे घेत असताना मराठ्यांच्या माता भगिनींची डोकी फोडलेत हे विसरता कामा नये. आणि असा पराभव करा की त्यानं परत उठता कामा नये आणि तो राजकारणातनं संपला पाहिजे, इतपत चांगला पराभव करा, अशा पद्धतीची त्यांनी भूमिका व्यक्त केलेली आहे. लोकसभा 2024 मध्ये त्यांना हे चांगलं समजत होतं, जर ज्या भारतीय जनता पार्टीनं मराठा समाजाला खेळवलं किंवा मराठा समाजाला आरक्षण देतो म्हणून सांगून कट्ट्यावर बसवलं असं आपण म्हणू, किंवा त्या संदर्भातली काहीही कारवाई केली नाही, त्या भारतीय जनता पार्टीच्या विरोधातला सूर असताना देखील तो थेटपणे न मांडता त्यांनी एवढंच सांगितलं की माता भगिनींची जी डोकी फोडलेली आहेत या डोकी फोडलेल्या ही तुम्ही मतदान करताना लक्षात ठेवा, असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. म्हणजे थेटपणे त्यांनी भारतीय जनता पार्टीला मदत करू नका असं सांगितलं नाही, कारण सांगताना ते म्हणाले की एवढं प्रचंड मोठं संघटन आपण जमा केलेलं आहे किंवा आपल्या इतिहासात प्रथमच एवढं मोठं जमा झालंय. आणि हे संघटन आपला या मराठ्यांचा उद्देश जो आहे तो उद्देश म्हणजे ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळवणं आहे, ना की पहिला आपण राजकीय गोष्टीसाठी एकत्रित आलो. अर्थात म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सारख्या एक कुशल राजकारण्याशी आपला पंगा आहे हे मनोज जरांगे पाटील यांनी लक्षात ठेवावं. कारण आतापर्यंत त्याच माणसामुळं म्हणजे मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा बऱ्याच वेळा असं सांगितलंय की देवेंद्र फडणवीस हे मराठा द्वेषी आहेत आणि मराठ्यांचा ते द्वेष करतात, जाणीवपूर्वक आमच्या रक्तामध्ये किंवा DNA मध्ये हा ओबीसी आहे असं ते म्हणतात, म्हणजे मराठ्यांना ते चिडवतात. आणि अशा परिस्थितीमध्ये मराठ्यांनी एकमतानं जर निर्णय घेतला नाही तर भविष्यकाळात मराठ्यांचं जे वजन पडायला पाहिजे आणि भीतीमुळं जे आरक्षण त्यांनी द्यायला पाहिजे त्यासाठी उशीर होईल असं मला वाटतं. म्हणून एक सिस्टमॅटिक पद्धतशीरपणे जसं देवेंद्र फडणवीस यांनी एक जाळं विणलंय मराठा आरक्षणाच्या बाबतीतलं, ते जाळं आणि ते चक्रव्यूह असं म्हणू, त्या चक्रव्यूहमधून आपण मराठा समाज मनोज जरांगे पाटील यातून आपल्याला बाहेर कसं काढतात हे आपल्याला बघायचं.
सर्वात महत्त्वाचं कसं आहे की मराठा समाज ज्यावेळी आरक्षणाची मागणी करायला मराठा समाजाने जेव्हा सुरुवात झाली त्यावेळी पहिला अडथळा महाराष्ट्रातील पोलिसांनी निर्माण केला. 1 सप्टेंबर 2023 रोजी त्यांनी आरक्षणाची मागणी करणाऱ्या आंदोलकांवर लाठीचार्ज केला आणि तेव्हापासून एक राजकीय अडथळ्यांची एक मालिका सुरू आहे, ती अजूनपर्यंत सुरू आहे. याविषयी आपण काय म्हणाल?
खरं आहे, मी आता आपल्याला जसं म्हटलं की मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही ही ठाम भूमिका यांची दिसते. ज्यावेळेला एकनाथ शिंदेनी सांगितलं होतं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाची शपथ घेऊन सांगितलं होतं की मी बांधील आहे, पण तेच एकनाथ शिंदे की जे APMC मार्केटमध्ये जाहीरपणे अधिसूचना घेऊन मनोज जरांगे पाटलांना भेटलेले होते, ते एकनाथ शिंदे नंतर सगळ्या सोयऱ्याच्या संदर्भातला तो जो कायदा होता तो कायदा करण्यास ते उलट बोलायला लागले आणि 10% आरक्षण जे आहे हेच आरक्षण मराठ्यांना देण्याचं आहे अशीच पद्धतीची त्यांनी भूमिका नंतर मांडली. मी आपल्याला एक गोष्ट महत्त्वाची सांगतो की देवेंद्र फडणवीस की ज्यांना मनोज जरांगे पाटील मराठा द्वेषी म्हणतात आणि आहेत ते, तर त्यांनी एक जाळं विणलेलं आहे, एक चक्रव्यूह केलेला आहे. तो चक्रव्यूह कसा आहे, भारतीय जनता पार्टीच्या या चक्रव्यूहातून मराठा आंदोलक आणि मनोज जरांगे पाटील कशा पद्धतीनं बाहेर पडतात आणि ते कसं म्हणजे ओबीसी आरक्षण मिळवतात, हा एक अत्यंत रोचक असा हा दुसऱ्या टप्प्यातला दुसऱ्या टप्प्यातली लढाई. कसं म्हणतो बघा की मूलतः म्हणजे चक्रव्यूह कसा रचला हे पहिला सांगतो. मूलतः भारतीय जनता पार्टी आणि आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भूमिका जी आहे ती कोणत्याही आरक्षणाच्या विरोधातली आहे. त्या संदर्भातला एक व्हिडिओ आहे, आपण तो आता बघूया. या व्हिडिओमध्ये आपल्याला असं दिसतं की पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणजे आजचे पंतप्रधान, व्हिडिओ बहुतेक जुना आहे पण तो आपल्याला सापडलेला आहे. तर हे सगळ्या प्रकारच्या म्हणजे SC ST पासून कोणत्याही समाजाला आरक्षण मिळू नये या पद्धतीची त्यांची भूमिका आहे असं या व्हिडिओवरनं स्पष्ट होत आहे. आणि आजही तीच भूमिका त्यांची पुढं आहे. नाईलाजानं ते ओबीसीला आरक्षण म्हणजे आता या निवडणुकीकरिता ओबीसी समाज त्यांच्याबरोबर राहावा म्हणून ते मराठ्यांना ओबीसी आणि मराठे असं हे लावतायत, म्हणजे भांडण लावतायत आणि ओबीसी समाजाला त्या गोंजारतायत. आणि मराठा समाजाला त्यांनी असं ठरवलंय की मराठा समाज हा आपल्या हातात राहणार नाही आणि तो राज्यकर्ता समाज आहे, त्यामुळं या समाजाला ते हाताच्या अंतरावर ठरवतात. पण एक गोष्ट अशी आहे, जे चक्रव्यूहातला दुसरा भाग असा आहे की देवेंद्र फडणवीस अत्यंत हुशार माणूस आहे. त्यांनी एका बाजूला काय केलंय माहिती आहे का, जर मराठे आत्ता म्हणजे जशा पद्धतीने सांगतात मनोज जरांगे पाटील की निवडणुकीनंतर म्हणजे 4 जून नंतर 8 तारखेला एक प्रचंड मोठा नारायणगडावरती मराठ्यांचा मेळावा होतोय, जगातला सगळ्यात मोठा मेळावा असं त्याचं वर्णन केलेलं आहे स्वतः मनोज जरांगे पाटलांनी. 900 एकरमध्ये बैठक होते, मीटिंग होत आहे. यानंतर मराठ्यांचं जे संघटन आहे, देवेंद्र फडणवीस खरंच भ्यालेले होते. पहिल्या टप्प्यात आंतरवाली सराटीमध्ये ज्या वेळेला पोलिसांनी बसलेल्या आंदोलकांच्यावरती लाठीमार केला, माता भगिनींची डोकी फोडली, एका बाईला तर 40 टाके घालावे लागले, म्हणजे एवढं झालं. आणि ह्या वेळेला त्यांनी बघितलं की मराठ्यांचं संघटन हे मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी म्हणजे ठामपणे उभा राहत आणि संपूर्ण मराठा एकवटतोय म्हटल्यानंतर त्यांनी या पोलिसांच्या कृत्याबद्दल स्वतः माफी पण मागितली होती. पण काळाच्या ओघात त्यांनी असं ठरवलेलं दिसतंय की मराठ्यांना आरक्षणच द्यायचं नाही, फक्त टोलवत न्यायचं. सगळे सोयरेचा कायदा, ज्यावेळेला APMC मार्केटमध्ये त्यांनी सांगितलं होतं की मी तुम्हाला आरक्षण देतो, तसा आपल्याकडं हे आहे म्हणजे त्यांचा म्हणजे भाषणातला एक प्रमुख असा एक मुद्दा आहे की अधिसूचना देत आहेत असेही आपल्याला दिसतंय, पण सगळे सोयरे मान्य केल्याप्रमाणे सगळे सोयरेचा कायदा त्यांनी केला नाही. 15-16 जानेवारी असेल किंवा दुसऱ्या किंवा विशेष अधिवेशन घेतलं, त्यामध्ये मनोज जरांगे पाटलांनी किंवा मराठ्यांनी मागितलेलं ओबीसी प्रवर्गातून जे आरक्षण होतं, कुणबी नोंदी शोधा आणि कुणबीचे दाखले द्या आणि त्या योगे ओबीसी आरक्षण घ्या, असं जे मराठ्यांचं हे जे चालू होतं याला त्यांनी बरोबर खो दिला. आणि जे मराठ्यांनी मागितलेलेच नाही ते 10% आरक्षण की जे 50%च्या वर जात आहे ज्याला कोर्ट आणि घटनेनं बाधा येते, तर ते आरक्षण त्यांनी मुद्दा म्हणून ठेवलं आणि सांगितलं की हे तुम्हाला मिळणार. आता जे मागितलंय ते त्यांनी दिलं नाही आणि त्यामध्ये ते आपल्याला गुरफटतायत, ते चक्रव्यूह तयार करतायत. त्यावेळेला हे 10% आरक्षण हेच मराठ्यांना आरक्षण आहे असं दाखवायचा प्रयत्न करण्यात देवेंद्र फडणवीस यशस्वी ठरतायत. दुसरा भाग असं की मराठा संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या वरती ते या संघटनेपासून दुरावेत म्हणून 4-5 महिन्यापासूनच्या सगळ्या केसेस घातल्या आणि प्रमुख सगळे कार्यकर्ते हे त्या केसेसनं बांधून टाकले. लक्षात घ्या. तिसरा मुद्दा त्यांनी काय केलं की एकाच वेळेला मराठा आरक्षणासाठी त्यांनी आपल्या हाताशी छगन भुजबळ साहेबांना घेतलं आणि छगन भुजबळ साहेबांना विरोध करायला लावला आणि छगन भुजबळांनी अशा पद्धतीनं विरोध केला की मराठा आणि ओबीसी यांच्यामध्ये तंटा निर्माण व्हावा किंवा आरक्षणाच्या संदर्भानं भांडणं निर्माण व्हावी. दुर्दैवानं आपलं नेतृत्व मनोज जरांगे पाटील त्या बाबतीत सक्षम असल्यामुळं तेवढ्या टोकाला भूमिका गेली नाही, पण भुजबळ साहेब यशस्वी झाले. तुम्ही आता 2024 लोकसंख्येचं लोकसभेचे इलेक्शन काढला, अहो खरा फटका बसला मराठा समाजालाही भुजबळांच्या विरोधाचा फटका बसलाय, नाही असं मी म्हणणार नाही, पण खरा फटका बसला त्या भुजबळांना पण बसला. ह्या संपूर्ण निवडणुकीमध्ये त्यांना गप घरात बसायला लागलं. एक कार्यकर्ता आणि एवढा प्रचंड मोठा स्वतःला नेता समजणारा माणूस, त्याला प्रचाराला कोण बोलवना अशी परिस्थिती झाली. ना राष्ट्रवादीनं त्यांच्या ज्या पक्षाचा आहे त्यांनी बोलवलं, ना भारतीय जनता पार्टी म्हणजे थेटपणे त्यांना नाशिकमधून उमेदवारी द्या अशा पद्धतीचे आदेश देणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह आणि यांचा आदेश हा देवेंद्र फडणवीसांनी गोड पद्धतीनं डावलला. त्या ठिकाणी शेवटी हेमंत गोडसेंनाच तिकीट दिलं, पण भुजबळांना तिथं तिकीट दिले नाही. त्यांना भीती ही सार्थ भीती होती की या भुजबळांच्या विरोधात संपूर्ण मराठा समाज एकवटेल आणि भुजबळांना पाडेल. पण आता सुद्धा परिस्थिती तीच आहे. जरी मनोज जरांगे पाटलांनी सांगितलेलं नसलं थेटपणे, तरीही नाशिकमध्ये मराठा समाज हा भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या घटक पक्ष जे दोन आहेत, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या विरोधात निश्चितपणे काम करेल अशी स्थिती आहे. तिसरा भाग जो आहे तो भाग म्हणजे गुणरत्न सदावर्ते. एका बाजूला ते स्वतः म्हणतात की I love you Devendra Fadnavis, आणि फडणवीस साहेब म्हणतात की माझा त्यांचा संबंध नाही. जरी हे असं म्हणत असले तरी देवेंद्र फडणवीसचा माणूस आहे हे संपूर्ण राज्यातील सगळ्या मराठ्यांना ठामपणे माहिती आहे की गुणरत्न सदावर्ते ॲडव्होकेट हा फडणवीस साहेबांचाच माणूस आहे. ते आपल्याला वेळोवेळी दिसून आलेलं आहे. आणि मग एका बाजूने आरक्षण द्यायचं आणि ते आरक्षण मराठ्यांना मिळू नये यासाठी गुणरत्न सदावर्तेंच्या माध्यमातून पुन्हा प्रयत्न करायचे आणि मराठ्यांना आरक्षण मिळू द्यायचं नाही, ही जी स्टाईल आहे फडणवीस साहेबांची, ही स्टाईल ते यशस्वी होत आहे. म्हणून मी म्हटलं की आणि दुसरा एक भाग फडणवीस साहेबांनी आणखी एक करून ठेवला आहे, जे जाळं विणलंय, जो चक्रव्यूह निर्माण केलाय मराठा आरक्षणाच्या विरोधात फडणवीस साहेबांनी, तो असा आहे. त्यातला शेवटचा भाग महत्वाचा असा की मनोज जरांगे पाटील हे आपल्याला ऐकणार नाहीत. अर्थात त्यांनी या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या विरोधात काही फार मोठं संघटन उभं करून त्यांना पाडा अशा पद्धतीचे आदेश दिले नाहीत, हे जरी सत्य असलं तरी ते भविष्यकाळात करतील हे ते जाणून आहे. त्यामुळे त्यांनी काय केलं की मनोज जरांगे पाटलांना व्यवस्थित अटकेत ठेवण्यासाठी किंवा कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी त्यांच्या विरोधात गेल्या विशेष अधिवेशनातच SIT मंजूर करून घेतली, म्हणजे SIT चौकशी त्यांची लावायची. खरं तर ते म्हणतायत की SIT चौकशी कुठल्या गोष्टीची लावली पाहिजे, पण दुर्दैवानं फडणवीस साहेब हे अशा पद्धतीचं नेतृत्व आहे, सगळ्या महाराष्ट्रानं बघितलंय. त्यांच्यावरती उद्धव ठाकरे साहेब ज्या पद्धतीनं टीका करतायत त्या पद्धतीनं त्यांची खरंच एक मानसिकता तपासली पाहिजे असं वाटायला लागतं. कारण मनोज जरांगे पाटलांच्या सारख्या ज्यानं एकही काडी उचलली नाही त्याच्यावर SIT चौकशी लावली. म्हणजे हे जे जाळा हे का लावलंय, तर उद्या 4 जूनचा लोकसभेचा निकाल लागल्यानंतर त्यांना ते काय करणार आहेत हेही मी सांगतो तुम्हाला, म्हणजे आधीच सांगायला हरकत नाही.
मराठ्यांना आरक्षण त्यांना मूलभूत द्यायचं नाही. मी पहिली पोस्ट जी म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींची आपण बघितलेली आहे आणि हे ठाम आहे, काही करून त्यांना द्यायचं नाही आहे मराठ्यांना आरक्षण. आणि मग नुसतंच मराठी नाही, सगळ्याच आरक्षणाच्या विरोधात भारतीय जनता पार्टी किंवा RSS आहे हे सगळ्यांना माहिती आहे. आणि बहुजन समाजाला ते फसवत आहेत. जसं धनगर समाजाला फसवलं, पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो म्हणून सांगणारे देवेंद्र फडणवीस 10 वर्ष झाली आणि आज ते धनगर समाजाला बरोबर आपल्या बाजूला खेचण्यात यशस्वी झाले. म्हणजे एक तर त्यांचं काम पण करायचं नाही आणि काही न करता त्याला आपल्या बाजूला घेऊन वापर करायचा, यामध्ये ते यशस्वी होत आहेत. म्हणजे फसवायचं ते फसवायचं आणि परत त्यांना आपल्याच बरोबर ठेवायचं, ही जी त्यांची नीती आहे ही खरंच लाजवाब आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. आता ते काय करणार मराठा समाजाच्या, मग देवेंद्र फडणवीस साहेबांनी असं ठरवलेलं आहे की दुसऱ्या टप्प्यामध्ये, या महत्त्वाच्या टप्प्यात मनोज जरांगे पाटलांनी असं जाहीर केले की जर त्यांनी आपल्याला आरक्षण आता दिलं नाही, सगळे सोयऱ्याचा कायदा जर केला नाही तर आपण देणारे बनायचं. म्हणजे काय करायचं, आपण मराठाच नाही, मराठा, मुसलमान आणि सगळे 12 बलुतेदार या सगळ्यांची अशी मोठ बांधायची. ज्यांचा ज्यांचा भारतीय जनता पार्टीला त्रास झालाय त्या सगळ्या जाती धर्माला एक करायचं आणि एक मोठं म्हणजे संघटन उभा करून ते भारतीय जनता पार्टीच्या विरोधात आपण लढाई करायची. आणि यामध्ये आमदार म्हणजे मराठा आणि हे सगळे इतर समाज जे असतील, म्हणजे धनगर असतील, मुसलमान असतील किंवा इतर 12 बलुतेदार असतील, ह्यांचं संघटन घेऊन ह्यांना हरवायचं आणि आपण सत्ताधारी बनायचं, अशा पद्धतीची त्यांनी भूमिका जाहीर केली. ही भूमिका त्यांनी ओळखूनच त्यांनी SIT लावून ठेवले. जर मनोज जरांगे पाटील जे एक खांबी तंबू आहे मराठा समाजाच्या नेतृत्वाचा, जर ते जास्त काही करतायत असं वाटलं तर ते बरोबर SITचा वापर करणार, त्यांची चौकशी लावणार, त्यांना ते अटक करण्याची शक्यता आहे. या सगळ्या आणि त्यांना आता जसं केजरीवालना त्यांनी ऐन निवडणुकीच्या दरम्यान अटक करून त्यांनी जेलमध्ये ठेवला आणि त्यांच्यावर दररोज नवनवीन अशा पद्धतीचे आरोप ते ठेवतात आणि त्यांच्या चौकशा लावतायत. म्हणजे जे खरं असेल खोटं असेल नंतरचा भाग आहे, पण केजरीवालना ते जेलमधून बाहेर काढायला तयार नाहीत, कारण त्याचा परिणाम हा ह्याच्यावरती होतोय, म्हणजे हा निवडणुकीवरती होतोय.
निवडणुकीवर.
अशा पद्धतीनं देवेंद्र फडणवीस साहेबांनी हा चक्रव्यूह निर्माण केलेला आहे की जो मराठ्यांना OBC प्रवर्गातून आरक्षण त्यांना द्यायचं नाही, किंबहुना कुठल्याच पद्धतीचं आरक्षण त्यांना द्यायचं नाही.
सर्वात महत्त्वाचं काय आहे की भाजप पक्षाचे निकटवर्ती असणारे वकील म्हणजे ॲडव्होकेट सदावर्ते हे मराठा आरक्षणाच्या विरोधात नेहमी काम करत असतात, नेहमी मांडणी करत असतात आणि त्यांच्या मराठा समाजाविरोधात ते लढत असतात.
बरोबर.
आज सदावर्ते हे मराठेतर वकील आहेत. मग आज उज्ज्वल निकमला जे प्रमोट करायचं भाजपचा जो अजेंडा भाजपने जो अवलंबलेला आहे हा अजेंडा तसाच आहे. ज्या पद्धतीने सदावर्तेंचा वापर केला त्या पद्धतीने मराठ्यांना मराठ्यांच्या विरोधात लढवायचं अशा हेतूने ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना प्रमोट करण्याचा भाजप प्रयत्न करत आहे का?
एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. उज्ज्वल निकम हे आतापर्यंत आपल्या मराठा आरक्षणाच्या, जरी ते मराठे असले, मराठ्यांचे असले, मराठा समाजाचे असले, तरी ते मराठा आरक्षणाच्या विरोधातच होते आणि ते भारतीय जनता पार्टीचे म्हणजे म्हणतात पेड किंवा त्यांना पक्षानं त्यांना नेमलेलं होतं. आपली भूमिका आणि मराठ्यांच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या मध्ये वातावरण चांगलं राहावं आणि आरक्षण तर द्यायचं नाही आहे, पण त्यांना त्यांचा वापर करून घेऊन मराठा समाजाला शांत करायसाठी त्यांचा वापर केला जात होता. उज्ज्वल निकम हे मराठा आरक्षणाच्या विरोधातच दिसत होते. त्यांची सगळी मांडणी ही बघा भूतकाळातली काढून तशाच पद्धतीच्या असं आपल्याला दिसून येतं.
म्हणजे
हा, भाजपला मदतीचीच भूमिका होती. आत्ता काय घडलं, ते पूर्वी चोरी छुपे चोरून चोरून भारतीय जनता पार्टीला मदत करायची. आता ते काय आता त्यांच्यावरती विश्वास कोणी ठेवणार नाही, कुठलाही मराठा ठेवणार नाही, कारण ते उघडपणे आता भारतीय जनता पार्टीचे भाजपचे लोकसभेचे उमेदवारच झाले. म्हणजे आता ते उघडे पडले. पूर्वी ते चोरून करायचे, आता त्यांना नाईलाजानं भारतीय जनता पार्टीसाठी ज्या पद्धतीनं ते पूर्वी बॅटिंग करायचे आता तशा पद्धतीचे ते बॅटिंग करायला लागले तर मराठा समाज त्यांच्यावरती विश्वास ठेवणार नाही. पण उज्ज्वल निकम अत्यंत हुशार माणूस, त्यांनी भविष्यकाळामध्ये म्हणजे भूतकाळामध्ये सॉरी तर माफ करा, मराठा समाजाचं आणि ह्या आरक्षणाच्या धोरणाचं ओबीसी प्रवर्गातून जे मांडणी केलेली आहे ही मांडणी तितकीशी अनुकूल नाही, किंबहुना मराठा आरक्षणासाठी ती अनुकूल नव्हतीच आणि ते भारतीय जनता पार्टीसाठीच काम करत होते असंच म्हणावं लागेल. आता फक्त ते उघड झाले.
आता भाजप संदर्भात जर आपण आरक्षणाच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर भाजप हे मराठा समाजाला आरक्षण मिळू नये यासाठी टोकाचा प्रयत्न करत आहे.
खरंय
इव्हन महाराष्ट्रातले भाजपचे जे प्रमुख आहेत देवेंद्र फडणवीस यांच्या तोंडी सतत एक स्टेटमेंट असते की माझ्या रक्तामध्ये ओबीसीचा DNA आहे.
खरंय खरंय
याविषयी आपण काय म्हणा, म्हणजे हा मराठ्यांबद्दल असणारा द्वेष आहे का त्यांच्या मनामधला?
खरंय खरंय खरंय, अगदी बरोबर आहे की मनोज जरांगे पाटील यांनी सातत्यानं देवेंद्र फडणवीस हे मराठा समाजाचे द्वेष करतात अशा पद्धतीचं स्टेटमेंट बऱ्याच वेळा केलेलं आहे आपल्याला दिसून येतं. त्यानंतर त्यांनी असं सांगितलंय की मराठा समाजावरती गुन्हे घालण्याचं काम आणि गुन्हे नोंद करण्याचं काम हे देवेंद्र फडणवीसांनी केलंय. नुसते कार्यकर्ते आणि मराठा माणसं यांच्यावरतीच नाही तर मराठा भगिनी असतील वा इतकंच काय तर मराठ्यांच्या वाहनांच्या वरती सुद्धा केसेस त्यांनी घातलेत असं आपलं. त्यामुळं ते मराठा द्वेषी आहेत असं ते सातत्यानं म्हणतात की देवेंद्र फडणवीस हा माणूस अत्यंत हुशार आहे आणि त्यांच्या त्या चाणक्य नीतीमध्ये मराठा समाजाचं हे आरक्षण अडकू नये असं आम्हाला वाटतंय. मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो, आता हा शेवटचा टप्पा आपला मुलाखतीचा आहे. मराठ्यांना मला सातत्यानं अनेक जण असा प्रश्न विचारतात, देवेंद्र फडणवीस हे या पक्षाचे प्रमुख आहेत जरी ते उपमुख्यमंत्री असले तरी, आणि त्यांच्याच मतावरती संपूर्ण राज्य चालतं हे सगळ्यांना माहिती आहे. अशा वेळेला देवेंद्र फडणवीस आणि मराठा आरक्षण ह्या दोन गोष्टी मला पॅरलल किंवा समांतर वाटतात. फडणवीस साहेब कधीही मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी फेवरेबल निर्णय घेतील असं त्यांच्या वर्तनावरनं दिसून येत नाही. म्हणजे ओबीसी प्रवर्गातून कुणबी नोंदी शोधणे आणि त्या शोधण्यासाठी मदत करणे आणि त्या नोंदी शोधून त्यांना कुणबीमध्ये ओबीसीमध्ये त्यांचा समावेश करणे यासाठी ते फार प्रयत्न करतील असं नाही. त्याच्याऐवजी त्यांनी 10% आरक्षण सांगितलं आणि त्याला आपला काही समाज, आपला मराठ्यातला काही समाज की ज्यांना स्वतंत्र स्वतःची राजकीय इच्छा आकांक्षा होती ते बळी पडले. ते काय करणार आता ह्या टप्प्यामध्ये हे मी महत्त्वाची गोष्ट सांगतो. म्हणजे याचा कानोसा खरं म्हटलं तर मनोज जरांगे पाटील यांनी घ्यावा असं मला वाटतंय की ते म्हणतील की ह्याच्यावरती हो आपण निर्णय घेऊ, हो आपण निर्णय घेऊ असं ते म्हणत जातील, पण मराठा आरक्षणाचा निर्णय घेण्यासाठी ते इतका उशीर करतील, इतका उशीर करतील की ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ज्या निवडणुका होणार आहेत त्या निवडणुकीपर्यंत ते सगळं चाल ढकल चाल ढकल करत राहतील आणि मनोज जरांगे पाटलांना मराठ्यांचं संघटन बांधून निवडणुकीला तयार होण्यासाठी वेळ लागेल आणि तो वेळ ते फडणवीस देणार नाहीत, त्यांना ते गोड बोलत ठेवतील. ही त्यांची चाल ओळखून लागलीच जून किंवा जुलै महिन्याचा अल्टिमेटम त्यांना देऊन ताबडतोब मराठा समाजाचं संघटन हे निवडणुकीकरता आणि इतर समाज आपल्याबरोबर जे घ्यायचे ते सगळं करून निवडणुकीकरता जर मराठा समाज तयार झाला तरच त्यांच्यावरती आपण यशस्वीरित्या मात करू शकू. अदरवाईज मला देवेंद्र फडणवीस हा माणूस जो आहे हा माणूस म्हणजे मराठ्यांना यशस्वी होऊ देईल आणि मराठ्यांना ज्यांनी सांगितलेलं आहे की पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीकरिता मराठ्यांचं मी संघटन करून लढाई करणार, त्याला ते खो कशा पद्धतीने घालतील हे मी आपल्याला सांगितलं.
हे होते प्राध्यापक BG Mangle sir, जे Jagar Timesचे संस्थापकही आहेत आणि आज त्यांनी वेगवेगळ्या विषयांवर अतिशय सविस्तर चर्चा केली. आज आपण इथेच थांबणार आहोत. यानंतर आरक्षण संदर्भात नंतरही आपण अनेक व्हिडिओ तयार करणार आहोत लाईव्हमध्ये. आपण सर्वांनी हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.
धन्यवाद.